नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त असा पॅनकेक बनवलेला आहे. केकपेक्षासुद्धा हा पॅनकेक खूप सोपा आहे आणि लगेचच्या लगेच होणार आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी ही रेसिपी आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सुरुवातीला एक वाटी मैदा हा चाळून घ्यायचा आहे. मैदा तसाच न घेता चाळून घ्यायचा आहे, म्हणजे तो हलका होतो. मैदा घ्या किंवा गव्हाचं पीठही घेऊ शकता. नंतर घालायची आहे पाऊण वाटी पिठी साखर. एक वाटी घातली तरी पण चालू शकतं. त्यानंतर सपाट चमचा हा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा खायचा जो सोडा असतो आपण भज्यामध्ये वगैरे वापरतो तो घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व आता मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता आवडीप्रमाणे तुम्ही इथे कोका पावडर घेऊ शकता. आता मी इथे उरलेली सर्व घेतलेली आहे, साधारणतः दोन चमचे तरी ती असेल. त्यानंतर एक हा सॅशे घालायचा आहे, कॉफी वापरायची आहे. आता तुम्ही इथे एक चमचा कॉफी घालू शकता आणि ही व्यवस्थित अशी चाळून घ्यायची आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचं आहे एक चमचा मध घालायचा आहे. मस्त अशी टेस्ट येते मधाने. मध घातल्यानंतर आपण ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता दूध हे थंड घ्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरवर आणि हळूहळू हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. एकदम ओतायचं नाही, जसं लागेल तसं आपल्याला हे घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवायचं आहे. एकाच दिशेने आपल्याला असं हलवायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे व्हॅनिला इसेन्स, आवडीप्रमाणे घालायचं आहे. मी इथे एक चमचा तरी यामध्ये घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला आता यामध्ये दूध घालायचं आहे. दूध लागेल तसंच वापरायचं आहे, एकदम न घालता, कारण खूप पातळ आपल्याला करायचं नाही आणि खूप घट्टही याला ठेवायचं नाही. आता या विस्करचा वापर आपल्याला करायचा आहे, म्हणजे गाठी वगैरे जर असतील तर त्या व्यवस्थित अशा फुटल्या जातात.
अजून थोडंसं दूध लागणार आहे. इथे आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. हे पहा, या प्रकारे आता हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. यापेक्षा घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर मग केक हा खूप कोरडा होईल. आणि दूध जे आहे ते वन थर्ड वाटी आपल्याला हे दूध वापरलेलं आहे, म्हणजे लागलेलं आहे. हे पाहू शकता, एवढं दूध हे उरलेलं आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला पॅनकेक तयार करायला घ्यायचे आहे. आणि आता कुठलीही एक पळी किंवा कुठलीही एक वाटी वगैरे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आकाराने व्यवस्थित हे एकसारखे असे पॅनकेक होतील. हे पहा, आता इथे एवढं मी असं बॅटर हे घेणार आहे. आता इथे व्यवस्थित असं हे पॅन तापलं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे आणि एक एक पळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि पळीने हे अजिबात पसरवून न देता तसंच बॅटर ठेवायचं आहे. आपोआप ते बा बाजूला असं पसरलं जातं. आणि त्यानंतर लगेच आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि थोडीशी अशी जाळी पडायला लागली, थोडंसं सुकायला लागलं की लगेच आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. इथे याप्रमाणे जाळी पडली की लगेच वर वरचा भाग हा सुकायला लागतो आणि सुकायला लागल्यानंतर लगेच आपल्याला हा केक पलटवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता एकदम छान असा हा तयार झालेला आहे. आणि पलटवून झाल्यानंतर परत आपल्याला एक मिनिट हे झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे दोन मिनिटाच्या आतमध्ये हा पॅनकेक तयार झालेला आहे. आता या पद्धतीने सर्व पॅनकेक आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. अगदी हाताने सुद्धा हा आपण उलटवू शकतो. इथे पाहू शकता एकदम मस्त असे होतात. तर एका वेळेस तुम्ही दोन दोन किंवा तीन तीन सुद्धा पॅनकेक करू शकता. इथे मस्त असे हे पॅनकेक तयार झालेले आहेत. पाहू शकता याचा रंगही खूप छान आलेला आहे आणि खालून सुद्धा अशी मस्त जाळी पडलेली आहे. एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे आणि एकदम झटपट असे हे पॅनकेक तयार होतात. एकावर एक असे पॅनकेक ठेवायचे आहे, दोन किंवा तीन, आणि त्यावर आवडीनुसार आपल्याला आता चॉकलेट सिरप असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये हे सिरप घालायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. इथे हे पॅनकेक तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.